हो मनवनी शरण जावे जावे, मनवनी शरण जावे जावे,
मनवोनी चरण जावे जावे, मनवोनी चरण जावे, हे मनवोनी चरण जावे चरण जावे, मनवोनी चरण जावे.
हो मनवनी शरण जावे जावे, मनवनी शरण जावे, हो मनवनी शरण जावे जावे, मनवनी शरण जावे.
चरण जावे मनवोनी चरण जावे जावे, मनवोनी चरण जावे, हे मनवोनी चरण जावे चरण जावे, मनवोनी चरण जावे.
सर्व भावे देवाचे, सर्व भावे देवाची देवाचे, तो हा उतरील पार पार, तो हा उतरील पार, हो तो हा उतरील पार पार, तो हा उतरील पार.
हे सर्व
सर्व भावे देवाची देवा,
तो हा उतरील पार पार, तो हा उतरील पार,
हो तो हा उतरील पार पार,
तो हा उतरील पार, उतरील पार.
सेवेकरता घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय गोड वर्णन करतात, म्हणून शरण जावे सर्व भावी देवासी. का बरं जीवानं देवाला शरण जावं? त्याचं कारण महाराज सांगतात, सर्व भावाने जीवानं देवाला शरण गेलं पाहिजे. आता जीवानं देवाला शरण जावं का जावं याचे संत वाङ्मयामध्ये बरेचसे कारण आलेत महाराज. आता एवढे कारण काही सांगत बसत नाही आणि एवढ्यात सांगायला परवडत बी नाही. एवढ्यात म्हणजे एवढ्या वेळात <laughs> उगं दुसरा गैरअर्थ काढायचा कोणी रिकामा ताप. <laughs> हो ना, उगं मीडिया चालू आहे तिथं.
एवढ्या वेळात सांगायला परवडत नाही, वेळ आपल्याकडे कमी आहे. दहा पाच कारण तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करतो, ऐका. पहिलं कारण असं आहे, सुखाची प्राप्ती देवाशिवाय जगाच्या पाठीवर इतरत्र ठिकाणी जीवाला कुठंच होऊ शकत नाही. म्हणून ज्याला वाटतं सुख मिळावं त्याने देव आपलासा केला पाहिजे. प्रमाण आपण पाहिलं, आपुला तो एक देव करुणी घ्यावा आणि तेने विन जीवा सुख नव्हे. देवाशिवाय इतरत्र ठिकाणी आपल्याला सुखच मिळू शकत नाही. म्हणून ज्या जीवाला वाटतं ना आपल्याला सुख मिळावं त्याच्यासाठी म्हणून शरण जावे, पहिलं कारण. दुसरं कारण असं आहे, मानवी जीवनामध्ये कधी कधी आपल्याला सुख भोगायला मिळतं तर कधी कधी दुःख भोगायला मिळतं. सातत्यानं मानवाच्या जीवनामध्ये सुखही राहत नाही आणि सातत्यानं दुःख सुद्धा राहत नाही. शास्त्र गोड वर्णन करतं, सुखशानंतर दुःखम दुःखशानंतर सुखम, न नित्यम लभते सुखम न नित्यम लभते दुःखम. चार दिवस सासूचे आणि चार दिवस सासऱ्याचे. भोगलं का? सुनाचे सुनाचे बघतोय कोण कोण जागा कोण कोण झोपलेलं आहे. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनाचे. हिचे दिवस संपले तिचे चालू होणार, तिचे संपले तिच्या सुनाचे चालू होणार. आता कोणाचे दिवस त्याचाच कळायला मिळ नाही महाराज. लय बिकट परिस्थिती, सध्याच्या काळाचा विचार न केलेला बरा. सांगायचा मुद्दा मला एवढाच आहे महाराज की सुख मिळालं की दुःख मिळतं. मग कधी कधी आपल्या प्रारब्धामध्ये जर वाईट भोग लिहिलेले असतील तर त्याचं दुःख आपल्याला फार मोठ्या प्रमाणात होतं. पण महाराज म्हणतात जर देवाचं चिंतन आपण केलं तर त्या देवाच्या चिंतनानं आपल्या प्रारब्धातल्या वाईट भोगाचा त्रास आपल्याला कमी करता येतो. नाथ महाराजांचा निर्वाळा एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा आणि हरिकृपे त्याचा नाश झाला. म्हणून त्या हरीची कृपा आपल्यावरती व्हावी असं कोणाची इच्छा असेल तर त्याच्यासाठी मनवोनी शरण जावे. दोन कारण संपले. तिसरं कारण असं आहे, मानवी जीवन मिळाल्याच्या नंतर परमार्थ करत असताना आपलं मन आपल्या परमार्थाला सहकार्य करील न करील याची शाश्वती देता येत नाही. पण मनानं केलेला परमार्थ हाच फलिद्रूप होत असतो. मनाचं साह्य नसताना केलेला परमार्थ उपयोगाचं नाही. चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. म्हणून ते व्यर्थ जाऊ नये, त्याला काहीतरी अर्थ राहावा याच्यासाठी मन परमार्थामध्ये सहकार्य करणं गरजेचं आहे. आणि ते मन देवाशिवाय एका ठिकाणी एकाग्र होऊ शकत नाही. नाथ महाराज त्याचं गोड वर्णन करतात. हो वारा बांधवेल मोठे अग्निप्राशवेल अवचटे, समुद्र घोट वेल घोटे, परिमन आत्मनिष्ठे नये. आकाशाची करवेल चौघडी, महामेरूची बांधवेल पुडी, शून्याची मुरळेल नरडी, परिमनाच्या गोडी अनिवार्य काळ जिंकवेल तत्वता, त्रिभुवनीची लावेल सत्ता, परी मनोनिग्रहाची वार्ता तुझ विना अच्युता घडे केवे. मनाचा निग्रह देवाशिवाय होऊ शकत नाही. म्हणून ते मन परमार्थासाठी साह्य व्हावं असं वाटत असेल तर त्याच्यासाठी मनवोनी शरण जावे. तीन कारण झाले. चौथं कारण असं आहे, मानवी जीवनामध्ये आपल्याला सगळे सोबतीला येतील असं नाही मायबाप. आपण गेल्याच्या नंतर अंतकाळाच्या वेळेला सहकार्य करणार आहे जगनियंता भगवान परमात्माच आहे. महाराज म्हणतात अंतकाळाच्या वेळेला सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेची कामीन दूर राही, सोडविना राजा देशीचा चौधरी, आणि कसो रे भले भले, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया. म्हणून अंतकाळी.